भाजपा प्रणित महायुतीने महिलांना लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या अगोदर सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले. परंतु ऐन दिवाळीत जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढवून सर्वसामान्यांच्या खिशाला महागाईची कात्री लागली. आपलेच पैसे आपल्याला देण्याचा प्रयत्न म्हणजे सरळ सरळ लोकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता महायुतीला आलेल्या सत्तेची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही, अशी घणघणीत टीका जयश्री पाटील यांनी केली. सांगली विधानसभा क्षेत्राच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा माधवनगर येथे झालेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान कॉर्नर सभा झाली. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी हर्षवर्धन पाटील, गीतांजली पाटील, शशिकांत आवटी यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी गोसावी गल्ली, रविवार पेठ, पाण्याची टाकी, कॉटन मिल चाळ, अवचित नगर, चांदणी चौक, अहिल्यानगर यासह आदी ठिकाणी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील म्हणाल्या, भाजपा सरकारच्या मुख्य 12 योजना आहेत. त्या तळागाळातल्या महिलांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. ह्या योजना ठेकेदारांच्या भल्यासाठी आहेत. ठेकेदारांचे भलं करण्याचं काम भाजप सरकारने केलं आहे. मोदी सरकारने जनतेला 15 लाख रुपयांचे आमिष दाखवले आणि राज्य सरकारने 1500 दिले. यामुळे महायुती सरकारकडून दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे. महाराष्ट्रातले मोठे प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत. महागाई, बेरोजगारी, कररूपी पैशांची चोरी, सर्वसामान्य जनतेवर घरपट्टीपासून जीवनावश्यक वस्तूंवर लादलेला कराचा बोजा, श्रीमंतांना सूट पण गरिबांची लूट असा कारभार सध्या राज्यात सुरू आहे. लोकांची फसवणूक करणारे हे सरकार आहे. या विरोधात विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाही दिली. तसेच सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मतही जयश्री पाटील यांनी व्यक्त केले. माधवनगरमधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, झोपडपट्टीवासियांचे स्थलांतरण करण्याची ग्वाही दिली. यावेळी सरपंच अंजू थोरो, पंचायत समिती उपसभापती उदय पाटील, माजी उपसरपंच माणिक पाटील, अमर पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर शिंदे, दत्ता शिंदे, संजय गोसावी, अनिल गोसावी, प्रताप विचारे, स्वप्नील जमदाडे, किरण पवार, बबन आवळे, नितीन पाटील, बाळासाहेब मगदूम, दीपक कांबळे, अण्णा बेले, मोहन कांबळे, रवी बेले, मोहन पाटील, मनोज पाटील, तेजस पाटील, गणेश देशमुख, निजाम पठाण, रेखा शेंडे, सुनीता जाधव, जितेंद्र मासाळे, प्रकाश माळी, जयवंत सटाले, दिलीप खाडे, ॲडव्होकेट फारुख मुजावर यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या बैठकीनिमित्त उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधू, तुम्हाला आता आता बरेचसे आहेत, त्या ताईंनी पण सांगितलं की ते पिशव्या शिवून सगळ्यांचं त्रास होतोय म्हणजे बायकांना. तर तुम्हाला माहिती की माधवनगरमध्ये बऱ्याचशा म्हणजे आपल्याकडे अनेक अशा योजना आहेत किंवा प्रशिक्षण आपल्याला देता येतं, त्याच्यातनं आपल्याला अनेक गोष्टी शिकता येतील. आणि कुठलीही गोष्ट करायची तर माणसाला कष्ट आणि पाठपुरावा करण्याची तयारी असली तर सगळ्या गोष्टी, तर अशी सगळ्या कुठलीही गोष्ट असू दे माणसाच्या जीवनात, तर त्याच्यासाठी आपल्याला पूर्वतयारी सगळं करायला लागतं.
आज आपल्यात आलेले आहेत आणि त्या इथं आपल्या सांगली विधानसभा मतदारसंघात त्या अपक्ष म्हणून उभारलेल्या आहेत. वॉर्डमार्फत वहिनींचं मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या मार्फत. आणि
आत्ताच या ठिकाणी उदयनी सांगितल्याप्रमाणे ताई, हा भाग आंबेडकरी चळवळीतला अण्णाभाऊ साठे यांना मानणारा हा भाग, सगळे गरीब दलित आणि ही जी घरं आहेत गेल्या, त्यामुळं इलेक्शन होऊन जाईल पण समस्या या सुटल्या पाहिजेत. त्या समस्या सोडवण्यासाठी आपणाला वहिनींना या ठिकाणी मतदान करायचं आहे. आणि त्यांचं चिन्ह आहे काय? हिरा. काय चिन्ह आहे? हिरा. काय चिन्ह आहे एकदा सर्वांनी सांगा. हिरा. 8 नंबरचं चिन्ह. 8 मशी स्वाभिमान अस्तित्वाचं तुम्हाला जे मत दिलेलं आहे, मताचा अधिकार दिलेला आहे, त्याचा योग्य उपयोग तुम्ही या ठिकाणी करावं आणि हिराच्या समोरचं बटन दाबून वहिनींना सर्वसामान्यांचा महिलांचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवूया, एवढेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. जय
बरोबर 20 वर्ष मागे जावं लागेल. ज्या मदन भाऊण्याचं काम केलं आणि लोकांना चांगलं घर देण्याचं काम केलं, जे खोके होते ते बदलून गणेश मार्केट मदन भाऊंनी उभा केलं आणि अगदी त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जयश्री वहिनींना जर आमदार केलात तर तुमचं सुद्धा पुनर्वसन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून भगिनींनो, आता आपल्याला एकाच गोष्ट करायचं आहे की यावेळी परिवर्तन अटळ आहे. कुणी येतील, तुम्हाला काहीतरी आश्वासनं देतील की आम्ही अमुक तमुक करू, तुम्हाला पैसे देतील, पण या पैशातून प्रश्न सुटणार नाही. एक दिवसासाठी प्रश्न सुटेल, पण आपल्याला एक प्रतिकात्मक बदल पाहिजे असेल तर आपल्याला स्त्रियांचं दुःख जाणणारं, स्त्रियांच्या व्यथा जाणणाऱ्या, स्त्रियांचे प्रश्न सोडवणाऱ्या वहिनींना खऱ्या अर्थानं आपल्याला आमदार करावं लागेल. कारण या भागाचा जर विचार केला तर पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या मदन भाऊंनी 2004 साली वारणा योजना आणली होती की या मतदारसंघातल्या प्रत्येक लोकांना चांगलं पाणी मिळावं, स्वच्छ पाणी मिळावं, पण गेल्या 10 वर्षामध्ये इथल्या आमदारांनी ती योजना मुडीत काढली. पण वहिनींचं एक स्वप्न आहे, ज्या भाऊंनी स्वप्न पाहिलं होतं वारणा योजना पुन्हा एकदा आणणार आणि इथल्या गोरगरीब मायबाप जनतेला स्वच्छ आणि सुंदर पाणी दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून भगिनींनो, आपल्याला मतदान का करायचं आहे, तर आपल्या ज्या उर्वरित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जयश्री वहिनींना मतदान करायचं आहे. आज हे बीजेपी सरकार, हे शिंदे सरकार तुम्हाला 1500 रुपयाचं जे लालूच दाखवण्याचं काम आहे, त्या 1500 रुपयातून आपला संसार आयुष्यभर चालणार नाही, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण होणार नाही. मग आपल्याला काय पाहिजे? ठोस उपाययोजना काहीतरी पाहिजे. म्हणजे आपण स्वाभिमानानं स्वावलंबन जगलं पाहिजे, आत्मविश्वासानं समाजात वावरता आलं पाहिजे. कारण परवा दिवशीच कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार धनंजय मंडलिक म्हणायला लागतात की जर ज्या महिला काँग्रेसच्या प्रचारात दिसतील, अपक्ष उमेदवारांच्या प्रचारात दिसतील, तर त्यांचे फोटो काढा आणि त्यांना जाब विचारा, आम्ही 1500 रुपये दिलोय तर त्यांच्याकडे का फिरता? म्हणजे या लोकांनी तुम्हाला कामाला ठेवलंय का? ही गुलामगिरी करतायत का? मग ही सत्तेची मस्ती आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला हिरा चिन्हासमोरील बटन दाबून उतरावी लागेल. आणि म्हणून भगिनींनो, वहिनींचं एक व्हिजन आहे आपल्या सगळ्या माय माऊलींच्यासाठी, आया बहिणींसाठी. कारण ही माऊली स्वतःसाठी निवडणूक लढत नाही आहे, तर ही माऊली ही सक्षम आहे, स्वतःच्या प्रपंचिक कुटुंबात ती निवांत आहे. पण माझ्या माय माऊलींसाठी, तळागाळातल्या महिलांच्यासाठी, इथल्या कार्यकर्त्यांच्यासाठी, ही कार्यकर्ते नेमकं कुठं जावावे? कारण मदन भाऊ गेल्यानंतर हा समाज पोरका झाला, इथं सक्षम उमेदवार मिळाला नाही. म्हणून मदन भाऊंचं जे अपुरं स्वप्न होतं ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणून आज एकच निर्धार केला पाहिजे की आपण येणाऱ्या काळामध्ये जयश्री वहिनींना आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून शेवटी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, कारण एक सदग्रस्त होता.